नमस्कार मंडळी, मी स्नेहल चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आम्ही चाललो आहे केंद्रामध्ये स्वामींच्या, तिथे जाऊन स्वामींचं दर्शन घेणार आहोत. मी आणि माझी जाऊ असे दोघे मिळून चाललेलो आहोत.
बाबू, ए बाबू, आली अंकिता.
तिला बरेच दिवसांपासून केंद्रामध्ये जायची इच्छा होती आणि परी आणि बाबू असल्यामुळं मला ते जमत नव्हतं.
चवळीच्या शेंगा घेत होते तुझ्यासाठी, भेंडी पण आहे त्यांच्याकडे.
आज परी नाही आहे तर म्हटलं बाबूचं पण दर्शन होईल म्हणून आज आम्ही जायचा प्लॅन केलेला आहे.
मी तुला द्यायला घेत होते भाजी शेतातली.
शेतामध्ये इथे शेंगा मिळाल्या ताज्या ताज्या मावशींच्याकडे, तर त्यासुद्धा मी अंकितासाठी घेतलेल्या आहेत.
या काय या मावशी आहेत शेतात. ताजी ताजी चवळी.
त्यानंतर इथं केळी घेतलेली आहेत जी स्वामींच्या केंद्रामध्ये प्रसाद म्हणून देण्यासाठी. तर ही केळी घेतली आहेत मी, जी स्वामींच्या केंद्रामध्ये देणार आहे प्रसाद म्हणून. आणि बाबूला ऊन लागू नये म्हणून त्याच्या डोक्यावरती माझी ओढणी टाकलेली आहे. हा सुंदर असा रस्ता आहे जो स्वामींच्या मंदिराकडे चाललेला आहे, केंद्राकडे चाललेला आहे. पण आज आम्हाला थोडासा उशीर झाला, 12:30 वगैरे वाजले आणि त्यामुळे इथं केंद्रामध्ये ना लॉक लावलेलं होतं आणि तिथं ज्या काकू असतात त्यासुद्धा नव्हत्या, त्यामुळे मला आतमध्ये जाता आलं नाही, बाहेरच दर्शन घ्यायला लागलं बाहेरूनच. आणि मग बाहेर बसले थोडा वेळ, आम्ही नामस्मरण वगैरे केलं आणि त्यानंतर मग स्वामींचं नाव घेऊन प्रसाद दिला सगळ्यांना. आणि अशा प्रकारे बाबूंनीसुद्धा तिथे बसून केळ खाल्लं आणि छान असा वेळ गेला, पॉझिटिव्ह वाईब्स मिळाल्या. बरेच स्वामी सेवक तिथे आले होते दर्शनासाठी आणि सगळ्यांच्या तोंडातून बाबूसाठी आशीर्वाद मिळाले. सगळेजण बाबूची चौकशी करत होते आणि छान असे आशीर्वाद मिळाले. इथे तुम्हीसुद्धा स्वामींचं दर्शन घेऊ शकता. त्यानंतर आम्ही घरी आलो, खिचडी बनवली, कारण आज संकष्टीसुद्धा होती आणि संकष्टीचा दोघींचा उपवास होता. अंकिता आणि मी दोघींनी खिचडी खाल्ली. त्यानंतर मग बाबूलासुद्धा दूध पाजवून घेतलं आणि मला थोडंसं काम होतं म्हणून मी अंकितासोबतच बाहेर जाणार होते, पण खाली पार्किंगमध्ये गेल्यानंतर मला आवाज आला, तर तो माझ्या आहोंचा होता. ते म्हणाले मी घरी आलो आहे, मला थोडा विकनेस जाणवत आहे. मग अंकिताला म्हणलं तू घरी जाऊ शकतेस आता, मी जाते म्हणलं माझ्या घरी. म्हणून मग मी सुद्धा वरती आलेली आहे आणि यांना म्हणत होते की छान आवरून बसा, मस्त व्लॉग बनवते मी, असे त्यांना चिडवत होते, कारण ते टी शर्ट न घालताच इथे झोपलेले होते म्हणून मी तो काही त्यांचा शूट घेतलेलाच नाही. त्यांना चहा दिला आणि आमचे आहो चहा पिऊन झोपलेले आहेत, म्हणजे तुम्ही आश्चर्यच व्यक्त कराल. तर चहा घेतलेला आहे आणि त्यानंतर बसली मी इथं बाबूला घेऊन. अमोलला झोप लागलेली आहे, तर थोडासा विकनेस जाणवतो आहे म्हणून ते लवकर घरी आलेले आहेत. माझी 2-3 कामं होती, त्यासाठीच मी पण बाहेर जात होते अंकितासोबत, का यांची तब्येत थोडी डाऊन होती ना, त्यामुळं मग मी खालून परत पार्किंगमधून वरती आले आणि मग यांना चहा वगैरे दिला. यांना सांगत होते दुसरं काही खायचं असेल तर चिवडा वगैरे होता घरामध्ये उपवासाचा, त्यांना नको होतं तर ते झोपलेले आहेत. आणि बघूया, थोडंसं काम आहे माझं, बाहेर जायचं होतं मला. होम क्लिनिंगचं सगळं मटेरियल आहे ते आणायचं आहे, गरजेचं आहे ते सध्या, कारण संपलं आहे सगळं. आणि बाबूचे डायपर पण आणायचे होते, काल पण मला जायला भेटलेलं नाही आहे. आणि बाबूला जमलं तर नेऊ किंवा इथेच घरामध्ये ठेवून जाऊ, म्हणजे शेजारी आहेत त्यांना सांगणार आहे की बाबूकडे लक्ष ठेवा, मग मी ह्याला घरीच ठेवून कदाचित जाऊन येईल, कारण बॅग असेल ना शॉपिंगची माझ्याकडे. आणि होय ना बाबू?
आज स्वामींचं दर्शन करायला गेलो मी आणि माझी जाऊ, पण वेळ झाला, कारण की 12:30 वाजता काहीतरी मंदिर बंद होतं आणि आम्हाला जायलाच वेळ झाला, त्यामुळं दर्शन बाहेरूनच करावं लागलं, आतमध्ये जाता आलं नाही. बाहेर बसले, देवाचं नाव घेतलं, तिथं छान स्वामी सेवक भेटले आणि छान छान आशीर्वाद मिळाले बाबूला त्यांच्याकडून सुद्धा. त्यांना म्हटलं तुमच्यासुद्धा तोंडाला यश येऊ दे आणि हा छान होऊ दे. जे कोणी याला बघतं ना, भेटतं ना, ते सगळेजण म्हणतात की हा बरा होणार आहे, हा छान होईल, चांगलं होईल आणि तुमची सेवा अशीच चालू ठेवा. तेव्हा मला खूप छान वाटतं. आणि तिथे त्यांची छोटी छोटी मुलं आली होती, ती तिथे असं पाणी होतं ते पाय धुण्यासाठी आणि छोटं स्विमिंग टँकसारखं नाही का ते पाण्याचं असतं, तर तिथे छोटे मुलं खेळत होते. आणि तेव्हा मला परीची खूप जास्त आठवण आली. तिला पण पाण्यामध्ये खेळायला खूप आवडतं, म्हणत असते छपाक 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 असं काहीतरी तिचं चालू असतं. त्या सगळ्या गोष्टी मला आठवलेल्या होत्या. आणि छान असा दिवस, सकाळी दर्शन तर झालेलं आहे स्वामींचं, बाहेरून का असेना प्रसन्न वाटलं आणि छान वाटलं. बाबूलासुद्धा छान आशीर्वाद मिळाले. बाबू इथे मांडीवरच आहे, असा बसलाय तो. तर असाच आपला व्हिडिओ आज छोटासा झालेला आहे. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
संपूर्ण यूट्यूबच्या फॅमिलीला श्री स्वामी समर्थ.